हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बघा भेंडी करणार आहोत, हिरव्या मिरचीतली भेंडी करणार आहोत. आता आपण प्रथम भेंडी चिरून घेऊया. भेंडी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. हे पहा, अशी पातळ पातळ अशी कापून घ्यायची आहे. भेंडी ही शरीरासाठी खूप चांगली आहे, खूप पौष्टिक आहे. आता सर्व भेंडी मी अशी चिरून घेते. हे पहा, आपली भेंडी आता चिरून झालेली आहे, सर्व भेंडी. आता आपण खलबत्ता घेऊया. हे बघा, खलबत्ता घेतलेला आहे. तर भेंडीसाठी लागणारे साहित्य: हिरवी मिरची सहा सात हिरव्या मिरच्या आहे, दहा बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं. हे सर्व आपण ठेचून घेऊया. हे पहा, आपलं झालेलं आहे. मिरची, लसूण आणि जिरं असं ठेचून घेतलं ना, जिऱ्याचा फ्लेवर तर खूप छान येतोय असा. हे पहा, मी असा खरडा करून घेतलेला आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तेल घालून घेऊ आपण. तेल आपलं आता गरम होतंय. तेल गरम झालेले आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली का हिंग घालायचा आहे. आता केलेला खरडा घालून घेऊ आपण.
चांगलं परतून घेऊया. हे बघा, मिरची छान अशी परतून गेली गेली आहे. त्यात थोडी हळद घालूया. थोडं धना पावडर घालू एक चमचा. आता भेंडी घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चार पाच मिनटं लागतील. मध मध्यम गॅसवर आपल्याला भेंडी करून घ्यायची आहे. अधूनमधून हलवत राहायची आहे. हे बघा, दोन तीन मिनटं झालेले आहे. त्यामध्ये आपण आता सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेऊया. थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घालूया. सुक्या खोबऱ्याने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असा भेंडीचा सुगंध सुटलेला आहे. सुक्या खोबऱ्यातली खूपच छान लागते भेंडी. एकदा करून पहा, तुम्ही एक भाकरी खायच्या ऐवजी दोन भाकरी खाशाल पहा. आता एक दोन मिनिटात होईल भेंडी आपली. आता आपण मीठ घालून घेऊया. मीठ नंतर घातलं ना म्हणजे भेंडीचा कलर असाच राहतो छान. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. ही पहा, आपली भेंडी तयार झालेली आहे. कलर पहा किती छान आलेला आहे. त्यावर थोडंसं लिंबू पिळून घेऊया आपण. आपली भेंडीची रेसिपी तयार.